पत्रकार परिषदेला सर्वप्रथम सर्व बंधूंचं मी स्वागत करतो आणि महाराष्ट्र दिनाच्या सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित विश्वनाथ पाटील साहेब कुणबी सेनेचे प्रमुख विकास गोळेकर डॉक्टर विवेक पाटील सरचिटणीस कुणबी सेना महाराष्ट्र प्रदेश प्रकाश पांडवकर या सर्वांचा उपस्थित आजची पत्रकार परिषद आहे मी पाठी विनंती करतो की आपण पत्रकारांशी संवाद साधावा आहोत महाराष्ट्र राज्य कुंडिश यांच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली आपल्या सगळ्या पत्रकारांचा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो गेल्या पंचवीस वर्षाच्या वाटचालीमध्ये या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विशेषतः कोकणामध्ये उमदी जमीन पाणी रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर सातत्याने जी लढाई केली जे लढे पुकारले कष्टकऱ्यांनी शेतकरी वर्गाला समोर ठेवून जातीपातीच्या भिंती तोडून त्या सगळ्या वाटचालीमध्ये पत्रकारांनी आणि इथल्या मीडियाने जे काही सहकार्य दिलेलं आहे मला आतापर्यंत त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो माझ्यासोबत या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस डॉक्टर विवेक पाटील आहेत त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष विकास गुळेकर जे संगमेश्वरला राहतात ते आहेत त्याचबरोबर या ठिकाणी प्रकाशजी माडोकर हे देखील आहेत अजूनही आमचे काही पदाधिकारी या ठिकाणी पोचायचे आहेत रोड फारच खराब आहे त्याच्यामुळे जरा पोचायला थोडीशी अडचण झाली त्याला मी आपल्याला हँडआउट दिलेलंच आहे सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि ह्या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेली पाच वर्ष आम्ही घटक पक्ष म्हणून काम केलेलं आहे अटी शर्ती आज विशेषतः कोकणामध्ये जर आल्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की साठ ते पासष्ट टक्के कुंभी समाज आहे की जो समाज पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे या ठिकाणी रोजगार नाही आणि रोजगार नसल्यामुळं इथल्या संबंध शेतकरी वर्गाला स्थलांतरित व्हावं लागतं विशेषतः आम्ही आदिवासी विशे भागामध्ये राहतो गुजरातच्या बॉर्डरवर माझं स्वतःचं गाव आहे त्या भागामधल्या आदिवासींचे जे प्रश्न आहेत त्यापेक्षाही बिकट प्रश्न ह्या ठिकाणी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे अनेक संघर्ष आतापर्यंत केले परंतु संघर्षापेक्षा कुठेतरी समन्वयाने काही प्रश्न सुटतील का याबाबतीत आम्ही प्रयत्न करीत आहोत विशेष करून एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मला विनंती केली की पटेलसाहेब संघर्ष करण्यापेक्षा समन्वयाने काही गोष्टी करता येतील आपल्याला आणि भारतीय जनता पक्ष आपल्याला मदत होऊ शकतो तेव्हा तुमचा जो सपोर्ट आहे तो, तो लोकसभेत तुम्ही आम्हाला करावा त्याच्या विनंतीला मान देऊन आम्ही आमचे जे प्रश्न समोर होते ते प्रश्न त्यांच्यासमोर ठेवले होते आणि त्या पद्धतीने त्या प्रश्नांना एक चॅनल देण्याच्या दृष्टीकोनातून त्यांनी काही कनखर पावलं उचलली होती दुर्दैवाने मधल्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आणि सेना शिवसेना यांच्यामध्ये काही मतभेद झाले आणि त्याच्यामुळे त्यांची काही सत्ता येऊ शकली नाही परंतु काही प्रश्नांना चालना मिळण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे विशेष करून आता लोकसभेची निवडणूक आपल्याकडे पाच तारखेला होते या पाच तारखेच्या आपल्या ह्या मतदारसंघामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये आदरणीय नारायण महाराजी राणे एक अतिशय अनुभवी व्यक्ती मग कोकणातला की ज्यांना या भागातल्या सगळ्या प्रश्नांची जाण आहे आणि विशेष करून मी त्यांचा उल्लेख करेन की त्यांनी मधल्या ज्या आरक्षणातला मुद्दा तयार झाला होता महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस कुणबी या विषयामध्ये अतिशय कणखर भूमिका घेऊन त्यांनी त्याच्यात अत्यंत महत्त्वपूर्ण अशी महाराष्ट्रामध्ये योग योगदान त्यांनी दिलेलं आहे विशेषतः धारांगीने ज्या पद्धतीने काही मागण्या सुरू केल्या होत्या आणि अजून त्या त्यांच्या सुरू आहेत निवडणुकीच्या काळामुळे त्यांना ब्रेक लागला असेल परंतु अशा वेळेला त्यांनी राणेसाहेबांनी जी काही भूमिका घेतली ती भूमिका महाराष्ट्राच्या एकूण समाजकारणाला एक चांगली कलाटणी देणारी ठरलेली आहे आणि त्यामुळं या कष्टकरी वर्गामध्ये आमच्यामध्ये एक प्रकारचं एक समाधान आम्हाला आहे त्याचबरोबर त्यांना मला या ठिकाणी उल्लेख करावा लागेल विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांनी महसूल मंत्री म्हणून तिची काही भूमिका बजावली होती विशेष करून मी रेल रोको आणि रस्ता रोको केला होता त्यावेळेला इथल्या बेदखल कुळांच्या प्रश्नाच्या संबंधामध्ये काही निर्णायक भूमिका घ्यावी असा आम्ही आग्रह धरला होता आणि त्यावेळेला त्यांनी बरेचसे नियमामध्ये बदल करून बेदखल कुळांना न्याय मिळेल अशा पद्धतीचा एक कायदा त्यांनी संमत केला जेणेकरून त्याच्यातून किमान पन्नास टक्के लोकांना न्याय मिळालेला आहे अजूनही हा प्रश्न प्रलंबित आहे परंतु त्या प्रलंबित प्रश्नांना काहीतरी वाटप फुटावे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाला या ठिकाणी यश मिळावं म्हणून कुणकरी सेनेनी सहयोगी पक्ष म्हणून त्यांच्याबरोबर काम करण्याचा निर्धार केलेला आहे आणि तो निर्धार या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही कोकणाचा दौरा केला विशेषतः आम्ही ज्या अटी टाकलेल्या आहेत त्याचं मी विवेचन करतो आपल्यासमोर मुंबईसह कोकणात सर्वात मोठी संख्या असतानाही हा दा समाज सत्तेतून सत्तापर झालेला आहे त्याला विधान परिषद राज्यसभेमध्ये प्रतिबद्ध देणं गरजेचं आहे परिस्थिती अशी आहे की आमच्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये सबंद आरक्षण जे आहे हे आदिवासी समाजासाठी आहे आरक्षण आणि त्यामुळे तिथल्या कुणबी समाजाला गौरमान करायलाही जागा नाही कुठलेही मतदारसंघ नाही विधानसभेच्या जागा नाही राज्य म्हणजे कुठेतरी लोकसभेला उभं राहतील त्याच्यासाठी कुठे जागा नाही आणि अशा अवस्थेमध्ये एक काळ असा होता की जोपर्यंत हा संबंध समाज जो आहे कुटुंबी समाज हा समाज कोकणामधला काँग्रेसला पकडून होता तोपर्यंत नव्वद सालापर्यंत साधारणपणे पंच्याण्णव सालापर्यंत पाच आमदार सहा आमदार असे असायचे रायगड जिल्ह्यामध्ये आणखी आमदार असायचे इकडे श्यामराव तेजेंच्या रूपाने एक नेतृत्व असायचं आणि त्यामुळं आता परिस्थिती अशी आहे की आम्ही ह्या कोकणामध्ये पूर्णपणे शून्यावर आहोत जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के असलेल्या समाजाला कुठेही वन मातगाराला जागा मिळालेली नाही निवडणुका महागड्या झालेल्या सामान्य कार्यकर्त्यांना निवडणुकात भाग घेणं फार कठीण होऊन बसतं आणि समाजामध्ये जी एक संतता पाहिजे होती ती एक संतता दुग्ध दुर्दैवाने नाही मी सतत्याने गेल्या पंचवीस वर्षे प्रयत्न केले सगळ्यांना एका झंड्यात आणण्याच्या दृष्टीकोनातून त्याला मोठं यशही प्राप्त झालेलं आहे परंतु निवडणुका जिंकण्यावर आणि एखाद्या जातीच्या नावाने निवडणुका जिंकता येत नाही किंवा लढता येत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळं या सभा राज्यसभा अगर विधान परिषदेमध्ये कुठेतरी जागा मिळाल मिळणं फार गरजेचं आहे आणि पुढे जर विधानसभेच्या निवडणुका येणार असतील तर विशेष करून कोकणातल्या कुणबी समाजाला प्राधान्य देणे काही जागा या सोडल्या पाहिजेत भारतीय जनता पक्षाने अशा पद्धतीची माझी भूमिका आहे भूमिका ह्या आम्ही पत्रामध्ये पाठिंब्याच्या दिलेली आहे दुसरा प्रश्न असा आहे खाजगी उदारीकरणाच्या धोरणामुळे महाराष्ट्रातील शेती हा व्यवसाय अत्यंत संकटग्रस्त अवस्थेमध्ये आहे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळणं आवश्यक आहे मी आपलं लक्ष वेधणार आहे की सिंचन व्यवस्थेचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्राला वर्षाकाठी सरकार पंचवीस ते सत्तावीस हजार कोटी देतात उत्तर महाराष्ट्राला साधारणपणे तेवढीच रक्कम दिली जाते आणि कोकणाला केवळ दीडशे कोटी रुपये दिले जातात केवळ दीडशे कोटी रुपये आणि त्या दीडशे कोटीमुळे शे कोकणामध्ये सिंचन व्यवस्था ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीची होत नाही आज आमच्या ठाणे पालघर जिल्ह्यातला संबंध पाणी आम्ही मुंबईला देतो आज ह्या कोकणामध्ये चढ उताराचा भाग आहे सिंचनाची कुठल्याही पद्धतीची व्यवस्था नाही सिंचनाला निधी नाही आणि सिंचनाचा निधी जर सदर अस दिला गेला तर इथली शेती देखील सुजलाम सुपलाम होऊ शकते मुंबईला लागणारं दूध मुंबईला लागणारा भाजीपाला मुंबईला लागणारा सर्व प्रकारचा मास पण या सगळ्या गोष्टी देण्याची क्षमता ही कोकणाची आहे निश्चितपणाने आहे परंतु जो ॲडव्हान्टेज पश्चिम महाराष्ट्राने एवढ्या दूर राहून मुंबईचा उचलला तो ॲडव्हान्टेज कोकणाला मिळालेला नाही सभा असे आहे की इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये सिंचन व्यवस्थेची वाढ करण्याच्या दृष्टीकोनातून सडळ हस्तही निधी केंद्रातूनही मिळाला पाहिजे आणि राज्य राज्यातून देखील मिळावा ही आमची आग्रही भूमिका आहे चौथी मागणी आमची अशी आहे श्यामराव पेजे व श्रीकांत जिचकार यांनी बॅरिस्टर मुख्यमंत्री असताना बॅ बॅरिस्टर कानपुरी मुख्यमंत्री असताना सादर केलेला अहवाल जो आहे तो आज त्या अहवालाच्या अंमलबजावणी अजूनही घडलेली नाही या समाजाला ना स्वतंत्र आरक्षण द्यावं असं त्या अहवालामध्ये स्पष्ट होतं एकोणीसशे ब्याऐंशी साली हा अहवाल दिला होता त्या अहवालाची देखील मी आपल्याला ह्या ठिकाणी देणार आहे हा ब्याऐंशीसाठी दिलेला वेदांनी अहवाल आहे अहवाल दुर्दैवाने आज एवढे स्वातंत्र्य मिळून एवढी वर्ष झाली ब्याऐंशी ते आज दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये शामराव बेजियारने दिलेल्या आव्हालाच्या संबंधामध्ये सरकारी स्तरावर ज्या पद्धतीने पावलं उचलला आवश्यक होती ती उचलली गेलेली नाही मध्यंतच्या काळामध्ये चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी बऱ्यापैकी लक्ष घातलं आणि इथला बेदखल कोणाचा प्रश्न मिटण्याच्या दृष्टीपोनातून त्यांनी एक समिती गठीत केली होती त्या समितीमध्ये मीही स्वतः होतो आणि मोकळवर साहेबांच्या आदेश समिती नेमली नेमली होती आम्ही त्यावेळेला या कोकणामध्ये पूर्णपणे प्रवास केला अनेक खेड्यांमध्ये गेलो कुर कायद्याची अंमलबजावणी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने आतापर्यंत झालेली नाही कायदे बदलले नियम बदलले तरतुदी केल्या परंतु ज्या पद्धतीने न्याय मिळायला आवश्यक आहे वेदक रुग्णांना तो न्यायही आतापर्यंत मिळालेला नाही त्याचबरोबर मागच्या वेळेला मी पाठिंबा देताना माननीय फडणवीस साहेबांना असं म्हणणं म्हटलं होतं की शेतीमध्ये ह्या समाजाचं काही भागत नाही असलेली शेती देखील नावावर नाही मुंबई स्थलांतर व्हावं लागतं त्यामुळे ह्या समाजाला एक प्रकारचा आर्थिक बेस तयार व्हावा याच्यासाठी स्वतंत्र महामंडळ देण्यात यावं जे आर्थिक विकास महामंडळ दोन हजार साली शरद पवारांनी माझ्या स्वतःच्या सभेमध्ये येऊन टिकूनला पन्नास हजार लोकांच्या समोर जाहीर केलं होतं परंतु शरद पवारांच्या कारकिर्दीमध्ये त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही काँग्रेसच्या राजवटीमध्ये त्याच्यावर कार्यवाही झाली नाही त्याचबरोबर मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार आलं किंवा उद्धव ठाकरेंनी आम्हाला बरोबर घेण्याचा प्रयत्न केला होता आम्ही काही काळ त्यांच्याकडून मैत्रीमध्ये होतो दुर्दैवारी त्यांच्याकडून इथल्या समाजाला इथल्या कष्टकरी वर्गाला इथल्या शेतकरी वर्गाला न्याय मिळण्याच्या दृष्टीकोनातून कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका घेतली गेली नाही मात्र फडणवीस साहेबांना मी जाहीरपणानं धन्यवाद देणार की त्यांनी हे आर्थिक विकास महामंडळ त्यावेळेला स्थापन केलं दोन हजार चौदा साली आणि ते महामंडळ प्रत्यक्षात कुंभी शरीकडे तरी सोपवलं दुर्दैवाने आम्हाला ज्या पद्धतीने निधी मिळाला पाहिजे त्याच्यामध्ये तो निधी अत्यंत आपला निधी दिला गेलेला आहे केवळ पन्नास कोटी रुपयामध्ये इतक्या मोठ्या समाजाला निधी देऊन त्या समाजाला न्याय मिळेल अशी परिस्थिती नाही त्यामुळे ह्या महामंडळाची व्याप्ती वाढवली पाहिजे आणि त्याला जे कंपनी म्हणून नेमला गेलेला आहे ओबीसीच्या बरोबर हा चुकीचा दृष्टिकोन आहे स्वतंत्ररित्या महाराष्ट्रामध्ये कुणबी समाजाची संख्या ही फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आता माझ्या संघटनेचा विस्तार हा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये झालेला आहे विदर्भामध्ये मोठ्या संख्येने कुणबी समाज आहे खानदेशमध्ये मोठ्या प्रमाणे प्रमाणात कुणबी समाज आहे मराठवाड्यामध्ये आहे आणि त्याचबरोबर कोकणामध्ये तर आपल्याला माहीत आहे की आपल्याकडची संख्या ही आपल्याला माहीत आहे मोठ्या संख्येने आहे शेती हा व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे आणि हा संबंध कुणबी वर्ग जो आहे तो शेतीवर अवलंबून आपल्याकडे उदारीकरणाचा आणि खाजगीकरणाच्या धोरणामुळं शेतकऱ्यांच्या समोर अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि त्या समस्यांचं निराकरण झाल्या पण जर भावं वासा जर वाढत असेल तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांसाठी चालवणाऱ्या संघटनांच्या नेत्यांना कुठेतरी सकारात्मक भूमिका घेणं फार गरजेचं आहे केवळ वारंवार संघर्ष करणं वारंवार मोर्चे काढणं वारंवार कुठेतरी देठिल झालं सरकारला त्याच्याऐवजी समन्वयाने काही होऊ शकतं का याची तातडी आमची सुरू आहे आणि आम्ही भारतीय जनता पक्षाकडे त्या बाबतीत अतिशय सकारात्मक दृष्टीबोनातून बघतो आदरणीय मोदी साहेब आज ह्या देशाचे पंतप्रधान आहेत या देशात रस्त्यांचं जबरदस्त जाळं त्यांनी विणलं आणि तशाच पद्धतीचं इरिगेशनमध्ये देखील अशा पद्धतीचं जाळं जर विणलं गेलं तर हा देश सुखलाम सुलाम सुखलाम होऊ शकतो असा आमचा विश्वास आहे आणि म्हणून पुन्हा ह्या देशात मोदी साहेब पंतप्रधान व्हावेत ही आमची भूमिका घेऊन आम्ही आज भारतीय जनता पक्षाला संबंध महाराष्ट्रामध्ये पाठिंबा जाहीर करतो पूर्वी सेनेचा जरा एक माझ्या अजून एक दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये या समाजाचं जे मागासले पण आहे त्याचं खरं कारण असं का डोंगर आणि जंगल दऱ्यामध्ये राहणार हा सर्व समाज आहे शिक्षणाचा विस्तार या समाजामध्ये ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेला नाही आणि त्यामुळे प्रत्येक तालुका स्तरावर भूखंड देऊन वस्तीगृहांची निर्मिती ही अत्यंत आवश्यक आहे जी शामराव पेजेंनी त्या वेळेला बँकिंग सुचवली गेली त्या पद्धतीने करण्याची गरज आहे ओबीसीची जात नाही जनगणना जनघटना हा केंद्र सरकारची संबंधित विषय आहे खूप सध्या ह्या विषयावर चर्चा आहे इतर समाजाची ज्या पद्धतीने गणना केली जाते गुजरात किती आहे आम्ही सांगू शकतो मारवाडे किती आहेत ते सांगू शकतो ब्राह्मण किती आहेत ते आम्ही सांगू शकतो आम्ही आदिवासी किती आहेत ते सांगू शकतो मराठा समाजाचा पण सरकारने ज्या पद्धतीने आता अगदी फास्ट ट्रॅकवर घेऊन त्यांनी या दहा पंधरा दिवसामध्ये जी काही सत्यात डिक्लेअर केलेली आहे अर्थात ते आम्हाला मान्य नाही पण तशाच पद्धतीची मुंबई जनगणना या देशामध्ये होणं हे अत्यंत अगत्याचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सरकारने कुठेतरी सकारात्मक भूमिका घ्यावी म्हणून मला असं वाटतं की राष्ट्रीय प्रश्न ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आहेत परंतु हे जे प्रश्न आहेत हे स्थानिक प्रश्न आहेत आणि एक मूलभूत प्रश्न आहे जमीन पाणी रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर सातत्याने आम्ही लढाई करत असताना गेल्या पंचवीस वर्षामध्ये ह्या विषयातला कुठेतरी प्राधान्यानी विचार व्हावा ही आमची भूमिका आहे आणि त्या दृष्टीकोनातून राणे साहेबांच्या संबंध नेतृत्वाकडे आम्ही एक आशावादीपणे बघत आहोत आणि म्हणून त्यांना यश प्राप्त व्हावं याच्यासाठी आमची कार्यकर्ते मंडळी जी खेड्यापाड्यामध्ये आहेत ती आता केवळ म्हणजे निवडणुकीला सात आठ दिवस राहिलेले आहेत या सात आठ दिवसामध्ये एवढं सकारात्मक पद्धतीने त्यांच्या साहेबांच्या पाठीमागे उभं राहतील भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे राहता येईल महायुतीच्या पाठीमागे राहता येईल अशा पद्धतीचा आमचा एक प्रयत्नाचा भाग आहे आणि आज या आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला आपण सगळं उपस्थित राहिलात त्याबद्दल मला बसून महाराष्ट्र राज्य कमीच्या वतीनं आपण धन्यवाद देतो आपलं जर काही विचार असेल तर आपण